नमस्कार मित्रांनो, मी Akash Chamediya. मित्रांनो, यवतमाळ शहर नगर परिषद हे शहराच्या विकासाची यंत्रणा नसून भ्रष्टाचाराचा प्रमुख केंद्र बनलेलं आहे. एकच कामासाठी दोन निविदा प्रसिद्ध करणे व त्यातून काम कंत्राटदाराला अलॉट करून कमिशनखोरी करणे व अशा पद्धतीने भ्रष्टाचार करणे व जनतेच्या पैशाचा अपव्यय करणे असा कारभार नगर परिषदेत होत आहे. प्रभाग क्रमांक एकवीसमध्ये अनेक भागात विकास कार्य होण्यासाठी यवतमाळ वाशिम लोकसभा क्षेत्रातील मान्य खासदार श्री संजयभाऊ देशमुख यांना निवेदन देण्यात आले व त्या निवेदनाची दखल घेऊन माननीय खासदार साहेबांनी नगरोत्थान निधीतून काम होण्यासाठी आपले पत्र दिले व ते पत्र नगर परिषदेत सबमिट करण्यात आले. त्या पत्राच्या आधारावर सूरजनगर येथील गोदावरी कॉम्प्लेक्स ते खुशी ब्युटी पार्लर तिथून श्री जयस्वालजी यांच्या किराणापर्यंत व मुनेश्वरजी यांच्या घरापर्यंत कॉन्क्रीट नाली बांधकाम हे सँक्शन झाले व त्याची निविदा प्रसिद्ध होऊन तो काम वर्क ऑर्डरच्या अंतिम टप्प्यात आहे. त्याच भाग त्याच सं कामाच्या संदर्भात काही भागातील कामासंदर्भात परत निविदा प्रसिद्ध करून तो काम कंत्राटदाराला अलॉट करून त्या कामास सुरुवात करण्यात आली. म्हणजे एकच कामासाठी दोन निविदा प्रसिद्ध करून त्यातून काम कंत्राटदाराला अलॉट करून त्यातून कमिशनखोरी करणे व अशा पद्धतीने भ्रष्टाचार करण्याचा प्रयत्न असा कारभार नगर परिषद होत आहे. ही बाब लक्षात येताच नगर अभियंत्याकडे तक्रार करण्यात आली, परंतु त्या संदर्भात नगर अभियंत्यांनी दखल घेतली नाही. तरी त्या संदर्भात जिल्हाधिकारी साहेबांना लिखित स्वरूपात तक्रार करण्यात आली व मागणी करण्यात आली की एकच कामासाठी अतिरिक्त प्रसिद्ध करण्यात आलेली निविदा प्रक्रिया व त्यातून अलर्ट करण्यात करण्यात आलेले काम याला तत्काळ रद्द करण्यात यावे. तसेच नगरोत्थान निधीतून आधीच मंजूर झालेले गोदावरी कॉम्प्लेक्स ते खुशी ब्युटी पार्लर व तिथून श्री जयस्वालजी यांच्या किराणापर्यंत व तिथून मुनेश्वरजी यांच्या घरापर्यंत हे आधीच मंजूर झालेले कामाला तातडीने वर्क ऑर्डर करून काम मार्गी लावण्यात यावे.